नमस्कार टी व्ही नेक्स मराठीमध्ये मी साक्षी आणि आजचा आपला विषय आहे तणाव नियोजन आणि आनंदी जीवन तणाव नियोजन हे आनंदी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे तणावामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो योग्य नियोजन वेळेचे व्यवस्थापन सकारात्मक विचारसरणी आणि नियमित व्यायाम यामुळे तणाव नियंत्रित करता येतो ध्यान योगा आणि पुरेशी झोप यामुळे मन शांत राहते आपल्या गरजा मर्यादा ओळखून काम करणे तक्रारी टाळणे आणि आभार व्यक्त करणे हा ही एक चांगला उपाय आहे तणाव कमी झाला की जीवन अधिक आनंददायी वाटते म्हणूनच तणावाचे योग्य व्यवस्थापन केल्यास जीवन सुंदर निरोगी आणि समाधानकारक होते आणि याबद्दलच चर्चा करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत आयुर्वेद कन्सल्टंट काउन्सलिंग सायकोलॉजिस्ट व्याख्याती आणि लेखिका डॉक्टर मनीषा अभिजित भोजकर मॅडम नमस्कार मॅडम नमस्कार तर आपण मॅडम बघतो की हल्ली प्रत्येकाच्यातच तणाव हा खूप असतो पण तणाव म्हणजे नेमकं का काय आहे तणावाची जर मेडिकल डेफिनेशन बघायची झाली तर इट इज बॉडीज नॅचरल रिस्पॉन्स टू परसिवड अ थ्रेड ट्रिगरिंग टू फिजिकल अँड सायकोलॉजिकल रिएक्शन याचं साध्या सोप्या मराठी भाषेत रुपांतर करायचं झालं तर, करा तर आपल्या आयुष्यात घडणाऱ्या नकारात्मक घटनांना आपल्या शरीराने आणि मनाने दिलेला प्रतिसाद कदाचित ही डेफिनेशन सुद्धा लक्षात येणार नाही मग अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वास्तव आणि अपेक्षा यांचा मेळ नाही जमला तर निर्माण होतो तो ताण म्हणजे काय उद्या सकाळी माझा प्रोजेक्ट सबमिट होणं अपेक्षित आहे पण प्रत्यक्षात आज माझा निम्माही प्रोजेक्ट झालेला नाही हे वास्तव आहे त्यामुळे निर्माण होतो तो ताण किंवा पुढच्या आठवड्यात माझी एक्झाम आहे आतापर्यंत माझा सगळा अभ्यास होणं अपेक्षित आहे पण प्रत्यक्षात माझा काहीच अभ्यास झालेला नाही त्यामुळे निर्माण होतो तो ताण किंवा अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर घरातल्या सगळ्या लोकांनी माझं ऐकावं अशी माझी अपेक्षा आहे प्रत्यक्षात माझं कुणीच ऐकत नाही त्यामुळे निर्माण होतो तो ताण म्हणजे वास्तव आणि अपेक्षा यांचा मेळ जुळला नाही तर निर्माण होतो तो ताण बरोबर आहे मग इतर देशांच्या तुलनेत भारतीय लोक तणावग्रस्त जीवन जगतात असं तुम्हाला वाटतंय का नक्कीच तणावग्रस्त जीवन जगतात खर तर आपल्या देशातल्या लोकांना हे असं वाटतं की आम्ही खूप उत्सवप्रिय आहोत आम्ही खूप सण समारंभ साजरे करतो आम्ही खूप जॉयफुल आहोत पण प्रत्यक्षात असं नाहीये युनायटेड नेशन्स ही जागतिक संघटना प्रत्येक वर्षी जगातल्या आनंदी देशांची यादी जाहीर करते यामध्ये दोन हजार पंचवीस साली एकशे सत्तेचाळीस देशांच्या मध्ये आनंदी देशांच्या यादीत आपल्या देशाचा नंबर एकशे अठराव्या स्थानावर आहे म्हणजे एवढ्या खाली आपण आहोत यात फक्त एक चांगली गोष्ट आहे की मागच्या तीन चार वर्षात हा स्केल थोडासा वरती आलेला आहे पण तरी एकशे अठरा हा आकडा खूप खाली आहे मग काही लोकांना हे कशावरून ठरवलं जातं तर त्या देशाचा जीडी रेट आहे आरोग्य व्यवस्था आहे त्या लोकांना मिळणारं स्वातंत्र्य आहे ह्या अनेक गोष्टींवर हा क्रायटेरिया ठरवला जातो पण प्रत्यक्षात ग्राउंड लेवलवर आम्ही हे बघतो की सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे तणावामध्ये आहेत आणि सतत तणावामध्ये आहेत म्हणजे ही जी यादी सांगते की भारतीय लोक आनंदी जीवन जगत नाहीयेत ह्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे कारण सात आठ वर्षाच्या लहान मुलापासून सत्तर ऐंशी वर्षाच्या वृद्ध व्यक्तीपर्यंत आज प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या तणावामध्ये आहे म्हणजे मला टेन्शन आलंय मला ताण आलाय हे आपल्या दैनंदिन जीवनातले आता शब्द बनले आहेत त्यामुळे येस भारतीय लोक तणावग्रस्त जीवन जगतात ह्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे मग तुम्ही तर सांगितलं की भारतीय लोक ही तणावाखाली तरी जगतात पण आपल्या आयुष्यात आपण तणाव असायला हवा की आपण पूर्णपणे तणावमुक्त जीवन जगता आलं पाहिजे आपल्याला खूप चांगला प्रश्न विचारला मी सुद्धा माझ्या बऱ्याच लेक्चर मध्ये हे विचारत असते की तणाव असायला हवा की नको असायला mm. हवा खर तर तणावरहित जीवन ही रॉंग कन्सेप्ट आहे बघा मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की आपल्या संस्कृतीमध्ये दे विद्येची देवता कोण समजतो आपण सरस्वती सरस्वतीच्या हातामध्ये कोणतं वाद्य असतं वीणा तर कोणताही विना वादक पहिल्यांदा विना वाजवण्यासाठी जेव्हा बसतो तेव्हा तो काय करतो विनेच्या ज्या तारा असतात त्या तारा आवळून घेतो बरो बरोबर कशासाठी तर त्या तारांच्या मध्ये तो ताण निर्माण करतो आणि या ताणलेल्या तारांमध्ये जेव्हा बोट फिरतात तेव्हा सुंदर संगीत त्यातून निर्माण होत असतं हाच नियम आपल्या आयुष्याला सुद्धा लागू आहे आपल्या आयुष्याचा सुंदर संगीत निर्माण व्हावं असं वाटत असेल तर आपल्या आयुष्यात सुद्धा थोडा बहुत ताण हा असायलाच हवा म्हणजे असायला परीक्षेची डेट डिक्लेअर झाली की मुलाला टेन्शन येतं टेन्शन आलं तर मुलं अभ्यास करतील ना टेन्शनच नाही आलं तर ते अभ्यासच नाही करणार मला उद्या समजा माझा इंटरव्ह्यू असेल तर आज मला टेन्शन येईल थोडस स्ट्रेस येईल स्ट्रेस आला तर मी इंटरव्ह्यू चांगला देणार आहे नाहीतर माझा इंटरव्ह्यूच फेल जाणार आहे घरी एखादं कार्य असेल दे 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 mm. तर स्त्रियांची खूप धावपळ होते अगदी त्यांची झोप उडते पण ती धावपळ होते त्यांना ताण येतो म्हणून ते कार्य व्यवस्थित पार पडतं नाहीतर काम होणारच नाही व्यवस्थित mm. म्हणजे काही प्रमाणात ताण हा आपल्या आयुष्यात गरजेचा असतो याला आपण यू स्ट्रेस किंवा सकारात्मक ताण असं म्हणतो mm. पण हा ताण जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त वाढतो तेव्हा तो आपल्या ते शरीरावर मनावर आरोग्यावर प्रभाव पडतो याला आपण डिस्ट्रेस असं म्हणतो म्हणजे आपल्याला ताण तरी हवाय यू स्ट्रेस हवाय सकारात्मक ताण हवाय या मध्ये डिस्ट्रेसमध्ये आणि याची काळजी आपण घेतली पाहिजे मग हे आता तुम्ही जे डिस्ट्रेस सांगितला आपण नकारात्मक तणावांमध्ये आणि मध्ये आहोत हे कसं ओळखायचं खूप चांगला प्रश्न आहे कारण ताण तरी हवाय असं मी सांगते पण तो यू स्ट्रेस असायला हवा डिस्ट्रेस नको तर मी डिस्ट्रेसमध्ये चालली आहे हे कसं ओळखायचं जेव्हा माझा ताण माझ्या दैनंदिन देन जीवनाला इफेक्ट करतोय किंवा माझी क्वालिटी ऑफ लाईफ हॅम्पर करतोय मग त्यामध्ये माझे रिलेशनशिप्स आहेत माझं फिजिकल हेल्थ आहे माझं मेंटल हेल्थ आहे आणि माझं करिअर आहे ह्या आयुष्याच्या महत्वाच्या फॅक्टरवर जर त्याचा प्रभाव पडत असेल म्हणजे माझे रिलेशनशिप कुठेतरी कोलॅप्स होत आहेत माझं शारीरिक स्वास्थ्य बिघडले माझे परिणाम होतोय मला मेंटल हेल्थ बिघडले भी मला भीती वाटते अस्वस्थ वाटते रडायला येते चिडचिड होते किंवा माझं करिअर कुठेतरी हे होत आहे की मला ऑफिसला जावंसच वाटत नाहीये गेलं तर कामच करावं असं वाटत नाहीये काहीच करायला नको सगळं सोडून द्यावं असं वाटतंय ह्या सेक्टरवर जेव्हा प्रभाव पडतोय ते अफेक्ट होत आहे माझं दैनंदिन जीवन अफेक्ट होत आहे असं जेव्हा मला लक्षात येतं तेव्हा मला समजून जायचंय की मी आता डिस्ट्रेस मध्ये चाललेली आहे, आहे। आणि सायंटिफिक भाषेमध्ये जर सांगायचं झालं सा तर जेव्हा तुमचा स्ट्रेस इंटेन्सिटी फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशनच्या लिमिट क्रॉस करतो तेव्हा तो डिस्ट्रेस असतो म्हणजे काय उद्या माझा इंटरव्ह्यू आहे तर मला भीती वाटणं साहजिक आहे इंटरव्ह्यूच्या वेळेला पण इतकी भीती वाटते की स्वतःचं नावही न सांगता येणं याला म्हणायचं इंटेन्सिटी क्रॉस झाली कधीतरी ताण येणं हे ठीक आहे पण सतत मला ताण येतोय म्हणजे काही लोक आपल्या अवतीभोवती आपण बघतो सतत कशाना कशाच टेन्शन याला म्हणायचं फ्रिक्वेन्सीची लिमिट क्रॉस झाली आणि ड्युरेशन म्हणजे काय एखाद्या गोष्टीचा ताण आला तर थोड्या वेळाने तो ताण कमी होतो काही वेळाने आपण नॉर्मलाईज होतो पण जेव्हा सहा महिने घडलेल्या गोष्टीवर मी अजूनही टेन्शन घेत बसलीये तेव्हा मग त्याची ड्युरेशन सुद्धा लिमिट क्रॉस आहे अशा पद्धतीनं आपला जो स्ट्रेस आहे इंटेन्सिटी फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशनच्या लिमिट क्रॉस करतो तेव्हा मग आपण मध्ये आहोत असं समजायचं समजायचं आता तर तुम्ही डिस्टन्स बद्दल तर सांगितला पण आनंदी जीवन जगण्यासाठी पहिला नियम कोणता सांगाल खूप छान प्रश्न तुम्ही विचारलाय कारण जगात प्रत्येक व्यक्तीला आपण आनंदी जीवन जगव सगळाचं आणि आनंदी जीवन जगण्यासाठी पहिला नियम मी सांगते की टेक द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ युअर लाईफ माय माय रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वतःकडे घ्या बघा नेहमी आपल्या आयुष्यात काहीही जर हॅपनिंग घडत नसेल किंवा मला हवं तसं घडत नसेल तर मी काय करते त्याचा दोष मी दुसऱ्या कोणाला तरी देते म्हणजे अमुक अमुक व्यक्तीमुळे हा सगळा प्रॉब्लेम आहे ही घटना घडली म्हणून हे सगळं होत आहे आणि मी जोपर्यंत ह्या ब्लेम गेम मध्ये आहे तोपर्यंत माझ्या आयुष्यात सकारात्मक मा काही घडू शकत नाही विमानामध्ये ब्लॅक बॉक्स असतो तुम्हाला माहिती असेल प्रत्येक विमानात एक कठीण धातूपासून बनलेला हा ब्लॅक बॉक्स असतो विमानाचा अपघात झाला की टेक्निशियन तो ब्लॅक बॉक्स आधी शोधतात कशासाठी शोधतात तर त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग असतात पायलटचे शेवटचे रेकॉर्डिंग्स असतात okay. आणि ते ब्लॅक बॉक्स उघडल्यानंतर कळतं की विमानाचा अपघात नेमका कशामुळे झाला टेक्निशियन त्यावर काम करतात जेणेकरून पुन्हा असं काही होऊ नये अशाच पद्धतीनं आपले आयुष्य जर सतत तणाव येत असतील जर हवं तसं आयुष्य जात नसेल तर प्रत्येकाने आपल्या आयुष्याचा सर्वे करावा म्हणजे आपल्या आयुष्याचा ब्लॅक बॉक्स उघडावा आणि मी कुठं चुकतोय मी कुठं कमी पडतोय हे चेक करावं त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा आणि हे करण्यासाठी आधी स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घ्यावी mm. कसं आहे आपल्या आयुष्यात येणारी माणसं आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना आपल्या यावर आपला कंट्रोल बिलकुल नाही आहे पण मी त्या घटनेला कसं रिस्पॉन्ड करावं यावर माझा कंट्रोल निश्चितपणा हा कंट्रोल वापरण्यासाठी आधी जबाबदारी तर घेऊया दिस इज माय आणि मी त्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी जबाबदारी आहे ही एकदा जबाबदारी घेतली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होत जातात आता तुम्ही म्हटलास की बऱ्याच गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात सोप्या होऊ शकतात पण या आजच्या काळात तणावाचं सर्वात मोठं कारण कोणतं आहे असं तुम्हाला वाटतंय मी uh, माझ्या काउन्सिलिंगच्या प्रॅक्टिसमध्ये नेहमी बघते की आताच्या काळामध्ये तणावाचं सगळ्यात महत्वाचं जर कारण आहे तर ते म्हणजे कंपॅरिजन okay. तुलना आपण पॅरेंटिंगच्या इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा बघितलं की तुलना हा निसर्गाचा सर्वात मोठा अपमान आहे mm. या बाबतीत मी एक खूप छान उदाहरण तुम्हाला देईन आपण अमिताभ बच्चन यांना महानायक समजतो द oh. लिव्हिंग लेजंड तर अमिताभ बच्चन यांचं एक स्टेटमेंट आहे अमिताभ बच्चन असं म्हणतात आय एम पिनट इन फ्रंट ऑफ रजनीकांत रजनीकांतच्या समोर मी काहीच नाहीये म्हणजे काय माझ्या एका चित्रपटाचं बजेट पेक्षा जास्त रजनीकांतच्या एका चित्रपटाच्या गाण्याचं बजेट ही माझ्या चित्रपटाच्या बजेटपेक्षा जास्त असतं हे उदाहरण सांगायचं कारण काय तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तर तुमच्यापेक्षा सुंदर तुमच्यापेक्षा श्रीमंत तुमच्यापेक्षा बुद्धिमान कुणी ना कुणी असणार आहे त्यामुळे तुलनेच्या ह्या चक्रामध्ये आपण अडकायला नको मी कुठे आहे आणि जिथे आहे तिथे माझ्याकडे काय रिसोर्सेस आहेत त्याचं मी बेस्ट काय करू हा एकच विचार प्रत्येकाने मनात आणावा आणि तुलना करत असताना स्टार्टिंग पॉइंट बघितला पाहिजे म्हणजे काय एखाद्या आदिवासी वाड्या वस्त्यामध्ये जन्माला आलेलं पण पन, मूल पंधराव्या वर्षी त्याचं लाईफ कसं असेल आणि एका करोडपती बिझनेसमॅनच्या घरी जन्माला आलेलं मूल पंधराव्या वर्षी त्याचं लाईफ कसं असेल यामध्ये खूप मोठी तफावत आहे मग त्या वस्तीतील मुलांना रडून नाही चालणार ना, ना मी पंधराव्या वर्षी काय करतोय आणि तो मुलगा काय करतोय कारण दोघांचे स्टार्टिंग पॉइंट वेगवेगळे आहे त्यामुळे माझा स्टार्टिंग पॉईंट कुठं आहे तुलना करत असताना मी नेमकं कुणाशी करतोय याचं तरी भान नक्कीच ठेवावं आणि समजा आपल्यापेक्षा खूप चांगलं कोणी आपल्या अवतीभोवतीचे लोक काम करत असतील तर त्यांच्याशी तुलना करण्यापेक्षा त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घ्यावं बरोबर ते जे काही चांगलं करतायत ते आपणही आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा म्हणजे आपली ही, ही गाडी कुठल्या चा तरी चांगल्या ट्रॅकवर जायला मदत होईल पण तुलनेच्या विषय चक्रामध्ये अडकून ये प्रत्येकाला देवाने काहीतरी युनिक काहीतरी दिलेलं आहे मी तरी सगळ्यांना असं सांगेन की कॉपी पेस्ट बनवू नका स्वतःची ओन अशी स्पेशल आयडेंटिटी बनवा येस आता तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आता प्रेक्षकांनी ते असं लक्षात घेतलं पाहिजे की कॉपी पेस्ट न होता आपलं अस्तित्व काहीतरी त्यांनी निर्माण केलं पाहिजे पण समजा एखाद्या गोष्टीचा प्रचंड ताण आला तर सगळ्यात पहिला आपण कोणती गोष्ट करायला हवी खूप महत्वाचा प्रश्न आहे कारण मला जेव्हा ताण येतो तेव्हा मी माझा जो इमोशनल ब्रेन आहे आपला जो भावनिक मेंदू आहे तो हायपर ऍक्टिव्ह झालेला असतो hmm. आणि माझा विचार करणारा मेंदू जो थिंकिंग ब्रेन आहे तो काम करायचं बंद होतो hmm. म्हणून तर आपल्याला टेन्शन आलं तर म्हणतो ना मला काही सुचत नाही आता तू माझ्याशी काही बोलू नकोस मला काही विचारू नकोस म्हणजे काय माझा इमोशनल ब्रेन खूप ऍक्टिव्ह झालेला आहे त्यामुळे मला ताण का आलाय आणि त्या तणावर समस्या काय शोधावी ही ते वेळच नसते त्यासाठी मला आधी इमोशनली कूल डाऊन व्हावं लागतं मग इमोशनली कूल डाऊन होण्यासाठी मला रिलीज व्हावं लागतं मग रिलीज व्हायचं म्हणजे काय तर कुणासमोर आपलं मन करावं लागतं कित्येकदा आपण पाहत असतो की कुणाशी जर बोलून झाल्यानंतर मला बरं वाटतं मला हलकं वाटतं इव्हन आमच्या काउन्सिलिंगच्या प्रॅक्टिसमध्ये मी नेहमी बघते की पहिल्या सेशन मध्ये आम्ही पेशंटला काही सूचना देत नाही काही सल्ले देत नाही त्यांचे दोष दाखवत नाही त्यांना जज करत नाही त्यांना लेबल करत नाही मग काय करतो तर आम्ही फक्त पेशंटला ऐकून घेतो पेशंटला समजून घेतो त्यांच्या जागी जाऊन समजून घेतो आणि मग जेव्हा पेशंट दुसऱ्यांदा येतो तेव्हा पेशंट म्हणतो मॅडम खूप हलकं वाटतंय हो पहिल्या सेशन नंतर काही काही पेशंट म्हणतात मॅडम थेरपीची गरजच वाटत नाहीये हे कशामुळे होतं तर रिलीज केल्यामुळेच गेल्यामुळे तर जेव्हा जेव्हा मला खूप जास्त ताण येतो तेव्हा आपल्या जवळच्या एखाद्या खात्रीशीर व्यक्ती समोर आपलं मन मोकळं करण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून आपल्याला हलकं वाटेल आणि मग आपण चांगल्या पद्धतीनं आयुष्यातले निर्णय घेऊ शकू बर आता आनंदी जीवन जगण्यासाठीचा असा काही फॉर्म्युला आहे का खर तर असा कुठला हार्ड अँड फास्ट फॉर्म्युला नाहीये कारण प्रत्येकाच्या तणावाची कारणं वेगवेगळी आहेत वयानुसार वेगळे आहेत म्हणजे लहान मुलाच्या आयुष्यातले ताण वेगळे आहेत वृद्ध व्यक्तीच्या आयुष्यातले ताण वेगळे आहेत त्यामुळे आनंदी जगण्याचा एक फॉर्म्युला असा नाही आहे कसं असतं माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना माझ्या कंट्रोलमध्ये नाही आहेत पण मी त्याला रिस्पॉन्ड कसं करावं यावर माझा कंट्रोल आहे पण मी रिस्पॉन्ड चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी माझ्या बिलीफ सिस्टीम मी चेंज केल्या पाहिजेत आणि ह्या बिलीफ सिस्टीम चेंज केला तर मी निश्चितपणाने आनंदी जीवन जगू शकतो अल्बर्ट एलिस यांचा एक फॉर्म्युला आहे म्हणजे प्रसिद्ध मानसतज्ञ अल्बर्ट एलिस यांचा हा फॉर्म्युला आहे की अल्बर्ट एलिस यांनी सांगितले की आयुष्यातले तीन मस्ट तीन च काढून टाका हे तीन च काय आहेत हे आपण बघूया तर पहिला च आहे पहिला मस्ट आहे की मी सगळ्यात टॉपच असलं पाहिजे मी सगळ्यात परफेक्ट असलं पाहिजे की मी सगळ्यात बेस्ट असलं पाहिजे हा स आधी आयुष्यातून काढून टाका म्हणजे कसं आहे एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल की मी शाळेमध्ये टॉपला यावं हे त्याचं गोल असेल तर इट इज ओके त्यामध्ये चुकीचं काही नाहीये त्यांनी त्याच्यासाठी मेहनत पण जरूर घ्यावी पण मी टॉपला आलो तरच सक्सेसफुल आहे नाहीतर मी फेल आहे हा विचार डोक्यातून हो काढून टाकावा किंवा स्त्रिया खूप परफेक्ट होण्याचा प्रयत्न करतात परफेक्शनिझमच्या मागे लागतात म्हणजे मी आदर्श आई असली पाहिजे आदर्श सून असली पाहिजे आदर्श पत्नी असली पाहिजे किंवा मी घरी ही आयडियल असली पाहिजे आणि कामाच्या ठिकाणी आयडियल असली पाहिजे ह्या परफेक्शनिझमच्या मागे लागताना स्त्रियांच्या आयुष्याचं आयुष्याची अक्षरशः फरफट होते म्हणजे त्यांच्या शरीरावरही ताण येतो आणि मनावरही ताण येतो मला सगळ्या स्त्रियांना सांगायचं की खूप परफेक्शनिझमच्या मागे लागू नका तुम्ही वर्किंग असाल तर घरी कमी पडाल तुम्ही ग्रहिणी असाल तर बाहेर कमी, कमी पडाल कधी आई म्हणून कमी पडाल कधी पत्नी म्हणून कमी पडाल इट इज ऍब्सली ओके वी आर ह्युमन बिंग्स वी आर फॉलिबल ह्युमन बिंग्स त्यामुळे खूप परफेक्ट म्हणजे कसं मी बेस्ट देण्याचा प्रयत्न जरूर करेन राईट पण ते नाही जमलं म्हणून गिल ट्रिपवर जायचं काही कारण नाहीये माझं बेस्ट मी देईन पण मी बेस्टच असलं पाहिजे मी परफेक्टच असलं पाहिजे आणि माझ्यापेक्षा भारी कोणी असलंच नाही पाहिजे यातून बाहेर पडलं पाहिजे हा पहिलाच आहे दुसरा आहे की एव्हरी वन शुड बी फेअर विथ मी म्हणजे काय जगातल्या सगळ्या व्यक्तीने माझ्याशी चांगलंच वागलं पाहिजे हा तुम्ही काढून टाका जसं मला काही लोक आवडत नाहीत तसं काही लोकांना मी आवडत नसणार आहे जसं इतरां माझ्याच जसे दोष आहेत तसे इतरांच्या मध्ये सुद्धा काही दोष आहेत त्यामुळे त्यांना ऍक्सेप्ट करणं आणि प्रत्येकाने माझं ऐकलंच पाहिजे आणि माझं मान्यच केलं पाहिजे हा अट्टहास काढून टाकणं हा दुसरा नियम आहे आणि तिसरा नियम आहे की लाईफ शुड बी हॅसल फ्री म्हणजे आयुष्यात काही प्रॉब्लेम्सच यायला नाही पाहिजेत माझ्या hmm. माझं लाईफ इझी गोइंग आणि फ्री फ्लोईंग असलं पाहिजे असं प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये कुणाच लाईफ असं सहज सोपं असतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अप डाऊन्स येत असतात त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या चढ उद्धारांसहित आयुष्याचा ऍक्सेप्ट केला पाहिजे हे जे तीन च आपल्या आयुष्यातून काढून टाकणं हाच आनंदी जीवनाचा फॉर्म्युला आहे जो मीही वापरते आणि माझ्या पेशंटना सुद्धा देते त्यामुळे हे च जर काढून टाकले तर आयुष्य खूप सोपं होऊन जाईल मग आता नाते संबंधामधील तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल माझ्याकडे साठी जे काही केसेस येतात त्यामध्ये रिलेशनशिप प्रॉब्लेम घेऊन बहुतांश पेशंट म्हणजे सेव्हन्टी टू एटी पर्सेंट केसेस हे रिलेशनशिप प्रॉब्लेम असतात मग यामध्ये आम्ही कॉग्नेटी बिहेव्हिअर थेरपी नावाची एक थेरपी वापरतो की पेशंटला वेगळ्या पद्धतीने विचार करायला आम्ही शिकवतो हो आता हे साध्या सोप्या भाषेमध्ये एक नियम कारण ती थेरपी काही इथं समजावून सांगता येणार नाही फक्त एक नियम मी या ठिकाणी सांगते की प्रत्येकाने नातेसंबंधामध्ये जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येतो तेव्हा त्याचा एकच कोअर फॅक्टर असतो तो म्हणजे विचार न जुळणं म्हणजे प्रॉपर्टीचा वाद असेल किंवा किचन मधला वाद असेल त्याचं कारण एकच असतं की आपले विचार एकमेकांशी जुळत नाहीत अशा वेळी प्रत्येकाने एक नियम नेहमी लक्षात ठेवावा की प्रत्येक वेळेला प्रत्येक बाबतीत मला जे वाटतं मला मला जे जे समजतं योग्य वाटतं ते शंभर टक्के बरोबर असतंच असं नाही दुसराही बरोबर असू शकतो त्याच्याही म्हणण्याला काहीतरी अर्थ असू शकतो त्याचाही दृष्टिकोन बरोबर असू शकतो मला त्याच्या जागी जाऊन हा विषय समजून घ्यावा लागेल हा एक नियम नाते समजा संबंधांमध्ये प्रत्येकाने वापरला पाहिजे रिलेशनशिप मॅनेजमेंट मध्ये आणखी एक विषय मी जरूर सांगेन की संवाद hmm. संवाद साधणं खूप महत्त्वाचं आहे की मला समजा तुमच्याविषयी एखादी गोष्ट आवडत नसेल तर मी तुमच्यापर्यंत ती योग्य पद्धतीने पोहोचवली पाहिजे okay. बऱ्याचदा काय होतं नातेसंबंधांमधील प्रॉब्लेम्स मध्ये आपण त्या व्यक्तीला सोडून दुसऱ्यांना सगळे सगळ्या गोष्टी शेअर करतो पण त्या गोष्टीपर्यंत ह्या त्या व्यक्तीपर्यंत ह्या गोष्टी पोहचत नाहीत hmm. आणखी एक मी खूप चांगला फॅक्टर सांगेन की एखाद्या व्यक्तीची एखादी वर्तणूक आवडत नसली म्हणून त्या पूर्ण व्यक्तीला आपण दोषारोप करता कामा नये फॉर एक्झाम्पल डॉक्टर मनीषा भोसकर यांची ही गोष्ट मला नाही आवडली mm. पण याचा अर्थ असा नव्हे की डॉक्टर मनीषा भोसकरच खराब आहेत डॉक्टर मनीषा भोसकर एक व्यक्ती म्हणून खूप चांगला आहेत पण त्यांची ही गोष्ट मला नाही पटली mm. सिमिलरली नात्यांमध्ये मग ते फॅमिली रिलेशन असो बिझनेस रिलेशन असो सोशल रिलेशन असो एखाद्या व्यक्तीची बिहेव्हिअर आपण रेट करावी त्या पूर्ण व्यक्तीला आपण रेट करायला नको आणि मग हे जर आपण करू शकलो तर निश्चितपणे त्या व्यक्तीविषयी जी काही टॉक्सिसिटी असते ती थोडीशी कमी व्हायला मदत होते आणि त्याहून पुढे सांगायचं झालं सा तर कधी कधी असं होतं की कि कित्येक वेळेला काही ना ती खरोखर खूप टॉक्सिक बनतात आणि मग एकतर त्यांच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांच्याबरोबर राहणं अपरिहार्य असेल तर मग त्यांच्यापासून मेंटली डिटॅच होण्याचा प्रयत्न करावा म्हणजे विचार आणि स्वतःला डिटॅच करावा स्वतःच्या लाईफचा एक पर्पज बनवावा आणि आपला सगळा फोकस तिकडे शिफ्ट करावा अदरवाईज बहुतांश खास करून स्त्रियांचा बहुतांश वेळ एखाद्या व्यक्तीचा विचार करण्यामध्ये तिचा वेळ म्हणण्यापेक्षा ते स्त्रीचं आयुष्य आयुष्य जातं तर अशा वेळेला एक लाईफ पर्पज बनवून आपला फोकस तिकडे शिफ्ट करणं खूप महत्वाचं आहे आतापर्यंत तर आपण तणावाबद्दल खूप बोललो पण हेच तणाव विरहित जीवन जगता आलं पाहिजे आपल्याला मग हेच आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्याला आपल्या जीवन पद्धतीमध्ये काय बदल केले पाहिजेत खूप महत्वाचा प्रश्न आहे कारण असं कधी होत नसतं की आ, मी खूप चांगलं जीवन जगते म्हणजे जी, मी एक्सरसाइज करते मी बॅलेन्स डाईट घेते मी मेडिटेशन करते आणि तरीही मला स्ट्रेस आलाय असं शक्यतो कधी होत नाही ज्या अर्थी मला स्ट्रेस आलेला आहे अर्थी डेफिनेटली माझा लाईफस्टाईल कुठेतरी बिघडलेला आहे मग हे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणं ही स्ट्रेस मॅनेजमेंटची खरं तर पहिली स्टेप आहे मग यामध्ये पहिला टप्पा येतो की डाएट एक्सरसाइज अँड मेडिटेशन एक्सरसाइजचं महत्व स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये आनंदी जीवन जगण्यामध्ये तणावरहित जीवन जगण्यामध्ये इतकं जास्त आहे म्हणजे मला जर कोणी विचारलं की विच इज द फास्टेस्ट वे टू इलेव्हेट युअर मूड आय विल सी इट इज अ मोमेंट म्हणजे माझा मूड ऑफ झालाय आणि मला लगेच काहीतरी हवा आहे माझा मूड चांगला करायचा तर मी सांगेन की मुवमेंट करा शरीराची okay. हालचाल बसला असेल तर उभे राहा उभे राहायला असेल तर चाला चालत असेल तर टाळ्या वाजव हो उड्या मारा पण शरीराची हालचाल करा okay. एक्सरसाइज का महत्वाचं आहे तर एक्सरसाइजमुळे एन्डॉर्फिन्स तयार होतात एंडॉर्फिन हे आपल्या ब्रेन मधले एक हॅपी केमिकल आहे ते तुम्हाला एनर्जेटिक मोटिवेटेड ठेवायचं काम करत असतं त्यामुळे एक्सरसाइजचा समावेश आपल्या आयुष्यामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे मग त्याच्यामध्ये तुम्ही नंबर ऑफ जिम करेल वॉकिंग करेल कुणी योगा करेल अजून काय करेल तर त्याला काही हेच करा आणि तेच करा अशातला भाग नाहीये पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की, की फक्त सकाळी मी वॉकिंग केले जिमला गेले गेलो आणि नंतर दिवसभर सोप्यात किंवा खुर्चीत बसून राहिले तर असं नाही होऊन चालणार आहे तर रात्रीचे आठ तास सोडून बाकीचे तुम्ही पंधरा सोळा तास किती ऍक्टिव्ह राहता हे खूप महत्वाचं आहे त्यामुळे शरीराला ऍक्टिव्ह ठेणं खूप गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलन्स डायट डिप्रेशन सारख्या अनेक मानसिक आजारांमध्ये न्यूट्रिशनल डिफिशियन्सी हे एक महत्वाचं कारण आपल्याला सापडतं आणि ती डिफिशियन्सी दूर केल्यानंतर पेशंटच्या बरेचसे बिहेव्हिअल चेंजेस जे असतात ते नॉर्मलाईज होतात त्यामुळे बॅलन्स डाइट घेणं खूप महत्वाचं आहे मेडिटेशन <laughs> मेडिटेशनचं महत्व अन्यन्य साधारण आहे म्हणजे आपण आज सोशल मीडियाच्या इंटरनेटच्या जगामध्ये शेकडो लोकांशी शे रोज इंटरॅक्ट करतो पण स्वतःशी इंटरॅक्ट नाही करत स्वतःशी संवाद नाही साधत स्वतः hmm. मनामध्ये काय विचार चाललेत काय भावना चाललेल्या आहेत त्यापासून अक्षरशः आपण पळ पळ काढतो hmm. मेडिटेशन तुम्हाला स्वतःशी जोडण्याला मदत करतं स्वतःला ओळखायला मदत करतं आणि ताणतणाव त्यातून वेगवेगळ्या पद्धतीच्या मी स्वतः माइंडफुलनेस मेडिटेशन वापरते माझ्या पेशंटसाठी त्यामध्ये आपले विचार भावना यांना कसं आपण कंट्रोल करायचं हे आपण शिकतो त्यांच्यापासून तटस्थ कसं व्हायचं हे आपण शिकतो लाईफस्टाईल मध्ये हा एक पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा म्हटला तर आपल्याला सपोर्ट सिस्टीम बिल्डअप करणं खूप गरजेचं असतं कारण जिथं सपोर्ट सिस्टीम चांगली असते मी माझ्या कित्येक पेशंटच्या बाबतीत बघितलेलं आहे की ज्यांच्या घरी सपोर्ट सिस्टीम चांगली आहे ते पेशंट अगदी गंभीर मानसिक आजारामध्ये असले तरी सुद्धा त्यातून बाहेर पडतात पण जिथं सपोर्ट सिस्टीम नाहीये तिला काय होतंय हे नेहमीच आहे हे काही नेहमीच रडगाणं आहे तिला सुख टोचतंय अशा hmm. पद्धतीचे स्टेटमेंट करणारी लोक असतात न समजून घेणारी लोक असतात hmm. इव्हन मुलांनाही न समजून घेणारी लोक असतात अशा ठिकाणी अगदी माइल्ड डिप्रेशन सुद्धा डिप्रेशन डिप्रेशनमध्ये जात त्यामुळे सपोर्ट सिस्टम मग ते फॅमिलीमध्ये असो फ्रेंड सर्कलमध्ये असो आपल्याला ऐकून घेणार आपल्याला समजून घेणार कुणीतरी आपल्या आयुष्यामध्ये असली पाहिजे एक चांगला फ्रेंड सर्कल आपला असला पाहिजे एक चांगली सपोर्ट सिस्टम आपली असली पाहिजे तिसरी गोष्ट आहे तणाव नियोजनाच्या लाईफस्टाईल मध्ये आपल्या मेंदूला त्याच त्याच गोष्टींचा कंटाळा येत असतो म्हणजे काय मी सकाळी उठते जेवण करते ऑफिसला येते मग घरी जाते मग जेवण करते टीव्ही बघते झोपते हे मोनोटोनोस जी लाईफ आहे त्याला आपला मेंदू कंटाळतो आपल्या मेंदूला सतत नवीन एक्सपिरियन्सेस लागतात मग नवीन ठिकाणांना भेटी द्या नवीन पदार्थांचा आस्वाद घ्या नवनवीन गोष्टी शिका काहीतरी चॅलेंजिंग करा त्यामुळे काय होईल तर डोपामाईन हे केमिकल तयार होतं आणि डोपामाईन तुम्हाला मोटिवेट करतो okay. मला उठून काहीतरी करायचंय किंवा मला माझ्या आयुष्यात काहीतरी करायचंय आहे हे मोटिवेशन डोपामाइन हे केमिकल देतं मग त्याबरोबर तुम्ही सुंदर संगीत म्हणजे म्युझिक इज अ बेस्ट हिलर म्युझिक थेरपी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते तुमच्या हॉबीज परस्यू करणं मोस्ट ऑफ द टाइम्स दैनंदिन जीवनामध्ये आपण इतके स्टग झालेलो असतो की मला काय आवडते हे सुद्धा कित्येकांना सांगता येत नाही तर जरूर स्वतःचा विचार शांतपणे बसून मला नेमकं काय भर करायला आवडेल अशी कोणती गोष्ट आहे जे करताना मी स्वतःलाही विसरते अशी स्वतःची कोणती हॉबी आहे ती परस्यू जरूर करावी मी तर म्हणते रोजचा अर्धा तास चोवीस तासातला अर्धा तास स्वतःसाठी तास आला पाहिजे आणि तेही नसेल जमेल तर किमान आठवड्यातून दोन तास तर तरी स्वतःच्या हॉबीजसाठी द्यावा त्यानंतर अनकंडिशनल लव म्हणजे मला जर त्याच्या आधी मी सांगेन की नेचर Hmm. निसर्गाच्या सानिध्यात रमणं मग त्यामध्ये सनलाईट पासून निसर्गाच्या जवळ जाणं हे सुद्धा तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंट साठी खूप चांगलं मदत करतं आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे मला जर माझ्या आयुष्यात आनंद हवा असेल तर त्याचा सगळ्यात बेस्ट फॉर्म्युला मला दुसऱ्याला आनंदी करायचं आहे बरोबर दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करायचा आणि तोही अनकंडिशनली म्हणजे काय होतं बघा मी माझ्या लाईफमध्ये कुणासाठी तरी काहीतरी करत असेल ना तर हिडन माझा मोठा काहीतरी असतो की अरे मी ह्यांच्यासाठी करते ना मग ह्याला मला यातून काहीतरी हा परतावा मिळेल तर अनकंडिशनल लव्ह मध्ये कोणत्याही परताव्याची अपेक्षा न करता मी जेव्हा कुणासाठी तरी काहीतरी करतो मग अनाथ अपंग लोकांसाठी असो मग पेटसाठी असो मग अजून कोणासाठी असो तेव्हा जो मला फील आहे म्हणजे अगदी माझ्या मित्रमैत्रिणींसाठी सुद्धा मी काहीतरी केलंय आणि मला त्यातनं काही नको आहे परत तेव्हा मला जो फील येतो ना तो आयुष्यात आपल्याला कधीच येत नसतो त्यामुळं स्वतःला बाजूला ठेवून जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतो तेव्हा ते खूप चांगला आनंद देऊन जातो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लाईफस्टाईल मॅनेजमेंट लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मध्ये आपण अंतर्भूत केल्या पाहिजेत ओके okay. uh, तर आज आपल्याबरोबर होता डॉक्टर मनीषा भोजकर मॅडम तर त्यांनी आपल्याला तणावाचं नियोजन कसं केलं पाहिजे तणावापासून कसं मुक्त राहिलं पाहिजे तणाव हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच पण तणावमुक्त जीवन आजपर्यंत कोणी जगू शकलेलं नाहीये तसंच आनंदी जीवन जगण्यामागे कोणत्या पद्धती वापरल्या पाहिजेत आणि कशाप्रकारे आपण आनंदी जीवन जगलं पाहिजे याबद्दल मॅडमने आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे तर मॅडम आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला खूप छान पद्धतीनं तणाव आणि आनंदी जीवन याबद्दल मार्गदर्शन केलत याबद्दल मनापासून आभार मला या ठिकाणी बोलवलात आणि माझे विचार सांगण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचेही मनापासून थँक्यू मॅम